नमस्कार, आज आपण विना योकपट्टीच्या ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. विना योकपट्टीचं म्हणजे खालच्या बाजूला याला योकपट्टी येत नाही, डायरेक्ट याला टक्स असतात. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं. ज्या ताईंना टोकं आलेलं आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवावं. अगदी अंगामध्ये जास्त कप साईज आहे त्यांनी असं ब्लाऊज शिवावं. अंगामध्ये हे ब्लाऊज अगदी छान बसतं. आणि हे आज आपण बोटनेकमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शोल्डर मुंढ्याच्या मापांमध्ये काय बदल करायचा हे आज आपल्याला इथे बघायचं आहे. त्यासाठी आज आपण इथे 42 छातीच्या मापाचं हे पेपर पॅटर्न बनवतोय. इथे हा मी घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे. कमी वेळात आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं म्हणून आपण हा घडीचा पेपर घेऊन सोबत पॅटर्न काढतो. इथे घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची 14 आहे, 1 इंच ऍड केलं 15 इंच. तुम्ही तुमच्या आवडीची इथे ब्लाऊजची उंची घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे घेणार शोल्डरचं माप. शोल्डर आहे 7 इंच. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. मुंडा घ्यायचा 7 इंच. हे ब्लाऊज कटिंगची पण आणि शिवणाची पण पद्धत खूप सोपी आहे. कमी वेळात ब्लाऊज तयार होतं. लिहिता वाचता न येणाऱ्या ताईंना पण परफेक्ट पॅटर्न कटिंग करून अगदी ब्लाऊज शिवायला सोपं आहे. इथे घ्यायचा छातीचा चौथा भाग. छातीचा चौथा भाग आला 10.5 इंच, कारण 42 छातीच्या मापाचा आहे. आणि यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया आणि सरळ खाली जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाही, पण जर तुम्हाला घ्यायचंच असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं माप तुम्ही टाकू शकता. मागच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा पॉइंट मॅच करत आपल्याला इथून असं वरतीपर्यंत हात जाऊ द्यायचा. हे झालं मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करून हे अंतर वरती शोल्डरपर्यंत जोडून घ्यायचं आणि ह्या आतल्या पॉइंट पासून आपल्याला 0.75 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा पुढच्या मुंड्याचा फक्त इथे कोपऱ्यातच गोलाकार द्यायचा आहे, वरतीपर्यंत हात नेण्याची गरज नाही. गळा खुली घ्यायची 4 इंच, गळ्याची उंची घ्यायची 4 इंच. आता गळा तुमच्या आवडीनुसार 5 इंचापेक्षा कमी टाकू शकता. आता 3.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 4 इंच. कमी उंचीच्या गळ्यांसाठी आपण हे पॅटर्न बनवतोय, त्याला बोटनेक असं म्हणतात. हे झालं गळ्याचा आकार. आता हे पॅटर्न आखून झाले. टक्सचं मार्किंग हे जे शिकवते आता, हे डायरेक्ट तुम्ही कपड्यावर केलं तरी चालणार आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. छातीचा 10वा भाग येणार 4.25 इंच. उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4.5 इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. त्यानंतर बाकीच्या टक्सचं मार्किंग ह्या टक्सवरून करायचे. काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आपण इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूच्या टक्सचं इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं आणि मुंढ्यातल्या टक्सचं इथे 1.5 इंचावर मार्किंग करायचं.
इकडचं टक्स आपल्याला शिवायचा आहे अर्धा इंच, फिटिंगच्या बाजूचा टक्स आपल्याला शिवायचा आहे 0.25 इंच आणि मुंढ्यातला टक्स देखील शिवायचा आहे 0.25 इंच. याचं शिवण सांगितलं तशाच पद्धतीने करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होणार आहे. आता याचं कटिंग करून घेऊया, मग कपड्यावर ठेवायचं कसं, शिवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. याही व्यतिरिक्त तुमच्या अजून काही अडचण येत असेल तर कमेंट करत जा. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता मागच्या भागात आपण गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. गळाखोली घ्यायची 4 इंच, मागच्या गळ्याची उंची आहे 3 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 3.5 इंच. बंद गळ्यामध्ये पण तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकता. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डरचं माप आपल्याला मोठं घ्यायचं आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला खालचा जो टक्स आहे तो आडवा आपण 4 इंच शिवणार आणि उभा 4.5 इंच. ह्या टक्सचं पण पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. सुटसुटीत पॅटर्न बनवण्याची ही पद्धत आहे. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मोठ्या मापाचं कटिंग करताना ताईंना बऱ्याच अडचणी येतात, तर ते येऊ नये, अगदी ही सोपी पद्धत त्यामुळे आपण केलेली आहे. हे झालं मुंढ्याचा आकार कट करून. हे झालं आपलं. बघा किती कमी वेळात आपण पॅटर्न बनवलं. अगदी सोपं आहे पॅटर्न बनवायचं. उगाच ताई घाबरतात की पॅटर्न कसं बनवायचं, पण काही नाही, तुमच्या मनातली भीती काढा आणि हे सुंदर असं ब्लाऊजचं कटिंग करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.